डोंबिवलीत आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानाला सुरुवात. लोकसहभागातून स्वावलंबी राष्ट्र उभारणीचा संकल्प करूया, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान देशभर सुरू होत आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती म्हणजेच 25 सप्टेंबर ते भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी जयंती 25 डिसेंबर या काळात हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाचा उद्देश प्रत्येक भारतीयाला स्वदेशी संकल्पाशी जोडणे, लोकसहभागातून राष्ट्रनिर्मितीला गती देणे आणि वोकल फॉर लोकलचा संदेश घराघरात पोहोचवणे हे असल्याचे प्रतिपादन भाजपा महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत केले. नमो रमो या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गरबा कार्यक्रमस्थळी घर घर स्वदेशी हा संदेश देणाऱ्या महाकाय आकाश फुग्याचे अनावरण यावेळी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात जनजागृती मोहीम, स्पर्धा, परिसंवाद, स्वदेशी मेळावे तसेच सोशल मीडियावर जनसंपर्क अभियान राबवले जाईल. मी फक्त स्वदेशी स्वीकारतो हा संकल्प लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, युवक व महिला यांच्याकडून करण्याचे नियोजन असल्याचे ते म्हणाले. या चळवळीला डिजिटल बळ दिले जाणार असून या अभियानाच्या माध्यमातून देशाची आर्थिक प्रगती, सांस्कृतिक ओळख आणि सामाजिक आत्मनिर्भरता अधिक बळकट करण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. समस्त महाराष्ट्रवासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा देताना डोंबिवलीतील नमो रमो नवरात्रीच्या निमित्ताने गेली 8 वर्षे स्थानिक कारागीर, उत्पादक, महिला बचत गट आणि व्यावसायिकांना अगोदरपासूनच पाठबळ देत असल्याचे चव्हाण यांनी आवर्जून सांगितले. याप्रसंगी भाजपा महाराष्ट्र प्रदेश अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस शशिकांत कांबळे, मंडल अध्यक्ष मितेश पेणकर, शक्तिवान भोईर, रितेश फडके, नितेश म्हात्रे, स्वप्नील काटे, नवनाथ पाटील, माजी नगरसेवक मुकुंद उर्फ विशू पेडणेकर तसेच सर्व पदाधिकारी आणि भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देश आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने वाटचाल करताना मोठ्या प्रमाणात दिसतोय. आपल्याला सर्वांना माहीत आहे, संपूर्ण देशभरामध्ये 25 सप्टेंबर पंडित दीनदयाळजींची जयंती ते जवळजवळ 25 डिसेंबर आदरणीय अटलजी यांची जयंती, या संपूर्ण 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरामध्ये जो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशाच्या नागरिकांना असा सल्ला दिलेला आहे की जास्तीत जास्त लोकांनी स्वदेशीचा वापर करायला हवा. स्वदेशीचा वापर करणं हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी त्याचा सर्वात मोठा लाभ होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून सातत्याने भारतातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हा प्रयत्न करायला हवा. आणि म्हणून या 3 महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व NGOs यांना विनंती पंतप्रधानांनी केली आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, वोकल टू फोकल या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत. विविध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार स्वदेशीचा वापर करून आत्मनिर्भर भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपलं सगळ्यांचं पाऊल असलं पाहिजे. आणि म्हणून आज या संपूर्ण अभियानासाठी ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक उत्सव आहेत केले जातात, जसं नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठिकाणी साजरा केला जातो, डोंबिवली शहरामध्ये सुद्धा नमो नवरात्री हा सर्वात मोठा असणारा नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने लॉन्चिंग करण्याचं काम आत्मनिर्भर या विषयाचं आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे. एक बलूनही आम्ही आकाशामध्ये भरारी घेण्यासाठी आम्ही सोडलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आमचं योगदान असावं या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करायला सुरुवात केली. धन्यवाद.
याची सुरुवात आता डोंबिवलीतून झालेली आहे का सर?
हे संपूर्ण महाराष्ट्रात याची सुरुवात झालेली आहे. आज डोंबिवली शहराचे आमचे कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परबजी असतील, शशिकांत कांबळेजी असतील आणि सर्व जे इथले असणारे पदाधिकारी आहेत, हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.